नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
भाजपाचे शंकरराव गायकवाड जिल्हा परिषद निवडणूक लढवणार. कमी वयामध्ये जिद्द, मेहनत व प्रामाणिकपणा याच्या जोरावर राजकारणात, सामाजिक कार्यात व सहकार क्षेत्रातही यशस्वी वाटचाल. सर्वांना विश्वासात घेऊन शंकरराव गायकवाड यांची नेहमीच यशस्वी वाटचाल. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दैनंदिन जीवनामध्ये काही लोक जिद्द, मेहनत व आपला प्रामाणिकपणा जोपासून जीवनामध्ये यशस्वी होत असतात. याचंच उदाहरण सांगायचं झालं तर भाजपाचे शंकरराव गायकवाड यांच्याकडे पाहिलं जातं. मेहकर तालुक्यातील बाबुळखेड या छोट्याशा गावात राहणारे शंकरराव गायकवाड यांनी कमी वयामध्ये विविध क्षेत्रामध्ये यशस्वी वाटचाल करत असल्याचं दिसून येत आहे. शंकरराव गायकवाड यांचे शिक्षण सुद्धा झालेलं आहे, घरी शेती सुद्धा आहे. मात्र समाजकार्य व राजकारणाची आवड असल्याने अगदी लहानपणापासूनच त्यांनी राजकारणाकडे आपली वाटचाल सुरू केली. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माजी मंत्री व विद्यमान आमदार संजय कुटे साहेब, विद्यमान कामगार मंत्री व अकोला पालकमंत्री आकाशदादा फुंडकर यांच्या नेतृत्वामध्ये व स्वर्गीय आदरणीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली शंकरराव गायकवाड यांनी भाजपमध्ये मेहकर तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यामध्ये आपले आगळे वेगळे नाव केलं आहे. भाजपमध्ये विविध पदावर शंकरराव गायकवाड यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे. बाबुळखेड गावामध्ये रती महारथींना शह देऊन शंकरराव गायकवाड सरपंच सुद्धा झाले आहेत. तर त्यांनी आता सहकार क्षेत्रातही एक पाऊल पुढे टाकलं असून वैष्णवी महिला अर्बनचे ते अध्यक्ष सुद्धा झाले आहेत. तर येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीतही शंकरराव गायकवाड निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे शंकरराव गायकवाड यांनी सांगितलं.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे शंकरराव गायकवाड आहेत. वैष्णवी महिला अर्बनचे अध्यक्ष झाले ते नुकतेच काही दिवसापूर्वी आणि गावचे सरपंच म्हणजे बाबुळखेड गाव आहे मेहकर तालुक्यामध्ये, तिथलचे सरपंचसुद्धा आहेत. एक कमी वयामध्ये एक चांगली राजकीय वाटचाल, सहकार क्षेत्र आणि मित्रपरिवारसुद्धा भरपूर आहे त्यांचा. विरोधी पक्ष जरी असला तरी काम करत असताना विरोधी पक्षाची साथ घ्यायची सुद्धा त्यांची सवय आणि मानसिकता आहे. सर्वांना विश्वासात घेऊन एक गाव विकासासाठी ते काम करत असतात. बाकीच्या गोष्टी आपण त्यांच्यासोबतच बोलूया. हो, नमस्कार.
नमस्कार भाऊ.
तुमचं सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
तुम्हाला राजकारणात यायचं तुमच्या मानसिकतेने का वाटलं की आपण राजकारणात जायला पाहिजे बा? एक शेती वगैरे आहे तुमच्या घरी, एक शेतकरी आहेत तुम्ही, शिक्षण बी तुमचं झालेलं आहे, मग एक नोकरी, एखादा व्यवसाय करावा आपण, कुठंतरी शेती करावा, असं न करता एक राजकारणामध्ये कसे काय आले तुम्ही?
चांगला प्रश्न केला तुम्ही. <clears throat> Sir, प्रथम माझं डी एड झालेलं आहे.
हं.
मी डी एड केलेलं आहे. डी एड करून मला शिक्षक व्हायचं होतं, त्याच्यामुळे ते काही शंका नाही.
बरं.
परंतु परिस्थिती अशी झाली त्यावेळेस की आमच्या वेळेस आमचं डी एड आमची बॅच संपली आणि लगेच सरकारनं नियम बदलले.
हं.
पर्सेंटेजवर पहिले डी एडची भरती व्हायची, तर पर्सेंटेजमध्ये मला चांगले एक्क्याऐंशी पर्सेंटेज होते.
हं. बरं.
आता मी पहिल्या यादीमध्येच मी शिक्षक होणार होतो, हे कन्फर्म होतं.
बरं.
परंतु तिथून नियम बदलला आणि तिथं त्या वर्षी सी ई टी लागू झाली.
बरं.
बहुतेक दोन हजार नऊ आठ नऊचा विषय आहे तो.
बरं.
मग सी ई टी लागू झाल्यानंतर मग काय अडचण नाही म्हणलं, आपण सी ई टी देऊन शिक्षक होऊ.
हं.
परंतु सी ई टी अशी झाली, लागू झाली आणि तीन वर्ष सी ई टीच झाली नाही.
बरं.
मग नंतर मी लोहिया साहेबाच्या इथं प्रश्न इथं मी जॉब केला.
हं.
लोहिया साहेबाच्या प्रथम मी जॉब केला चायगावला, त्यांची शाळा ओपन झालेली.
बरं.
आणि नंतर मग सी ई टी झाल्यानंतर मग मी त्यांच्या सानिध्यात आलो.
हं.
नंतर मग सामाजिक कार्य त्या शाळेवरही व्हायचे, माझ्या गावातही व्हायचे. मग आपल्याला तोपर्यंत अभ्यास करायचा आणि सामाजिक कार्य करायचं असं माझ्या डोक्यामध्ये फॅडमध्ये झालं झालं ते.
बरं.
नंतर मी सामाजिक कार्य करायचो, शाळा करायचो, सामाजिक कार्य करायचो. पण नंतर मग काय झालं, तीन वर्षे सी ई टी न झाल्यामुळं माझा थोडा भरमनिरास झाला आणि मी हळूहळू या ट्रॅकहून समाज राजकीय ट्रॅकवर आलो.
राजकारणाकडे वळलो.
आणि नंतर मग म्हणतात ना की बा एका जणाचं लक्ष माझ्यावरती गेलं भारतीय जनता पार्टीमध्ये याच्यामध्ये, आणि नंतर त्यांनी मला त्यामध्ये सक्रिय केलं आणि नंतर तेव्हापासून माझ्या राजकीय जीवनाला सुरुवात झाली.
तुम्ही भाजपमध्ये सुरुवात कधी झाली तुमची सरासरी करण्याची?
माझी भाजपमध्ये सुरुवात झाली दोन हजार नऊमध्ये.
बरं.
दोन हजार नऊमध्ये माझ्या भारतीय जनता पार्टीला सुरुवात झाली.
बरं. भाजपमध्ये सुरुवात करत असताना या अगोदर इथं शिवसेना पक्ष होता, भाजप नंतर आले हळूहळू.
राईट.
जे विद्यमान केंद्रीय मंत्री सध्याचे प्रतापराव जाधव साहेब यांच्या माध्यमातून शिवसेना पक्ष, म्हणजे त्यावेळेस आमदार बी होते ते. मग तुम्हाला त्यावेळेस असं का नाही वाटलं की बाबा आपण शिवसेनेसोबत जावं, भाजपसोबत जाऊन, असं काय आहे तुमच्या मनामध्ये समजा?
चांगला प्रश्न केला तुम्ही. शिवसेना आणि भाजप हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आमची शिवसेना आक्रमक आहे आणि भारतीय जनता पार्टी सुसंस्कृत आहे.
हं. बरोबर.
म्हणजे एकानं आक्रमक अंगावर जायचा आणि दुसऱ्यानं कोंबाळायचा असा आमचा स्वभाव आहे. दोन्ही लोक सारखे नको.
बरं.
त्याच्यामुळं जिथं माझा स्वभाव मॅच झाला तिथं मी गेलो, असं काही त्यात भेदभाव फरक नव्हता.
हं.
त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीची निवड केली की बाबा इथं शांत दिमागात राहून थोडं कार्य करायला स्कोप मिळतो आणि राष्ट्रीय लेवलचा पार्टी आहे, एक दिशा आहे आणि शिवसेनेचाही दिशा आहे.
बरं.
परंतु मग असे आमचे दोन भाग असल्यामुळे माझं अट्रॅक्शन ऑलरेडी भारतीय भारतीय जनता पार्टीकडे जास्त होतं. आणि आम्ही जे ते डेड करायचे होते त्या आसपास आमच्या संघाचे आणि भारतीय जनता पार्टीचे लोक आमच्या आसपास भरपूर असल्यामुळं त्यांचा एक प्रभाव त्या आमच्या व्यक्तिमत्वावर झाला आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टी निवडली गेली.
तुम्हाला भाजपमध्ये कोणकोणते पदं भेटले आतापर्यंत समजा?
प्रथम मी भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष झालो. त्यानंतर लगेच माझं कार्य पाहून मला भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष संजय बोकुटे यांनी देण्यात आलं. ते कार्यकाळ मी चांगल्या पद्धतीने गाजवलं. त्याच्यानंतर लगेच मला भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष सन्माननीय आत्ताचे पा पालकमंत्री अकोला जिल्हा आणि कामगार मंत्री आहे. मला दोन मंत्र्याच्या हाताखाली काम करण्याची संधी मिळाली. संजू कुटे जिल्हा अध्यक्ष होते, मी त्यावेळेस तालुका अध्यक्ष होतो, ते आमदार झाले, सॉरी मंत आमदार नाही मंत्री झाले. नंतर आकाश भाऊच्या कार्यकार कार्यकाळात मी जिल्हा सचिव झालो, तेही आज मंत्री झाले. आणि आता मी युवा मोर्चाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. त्याच्यामुळं मला दोन्ही नेत्यासोबत काम करण्यास संधी मिळाली आणि या तिन्ही तिन्ही चारही पदावर मी यशस्वीरित्या काम केलेलं आहे.
राजकीय परिस्थिती किंवा राजकारण करत असताना तुम्ही सरपंचसुद्धा झालेले, म्हणजे गाव पातळीवर स्वतः सुद्धा तुम्ही बाजी मारलेली आहे. म्हणजे तुमच्या विरोधामध्ये रथी महारथी होते, सर्व गोष्टीतून संपन्न असलेले उमेदवार आणि काही त्यांचं काही आपण ग्रामीण भागात काय म्हणतो की आपले उमेदवार त्याला हे उभे करायचे, ते लोक तुमच्या समोर होते. मग एवढी ते टक्कर देऊन तुम्ही सरपंच होण्यामागचं काय नेमका उद्देश तुमचा काय?
त्याचा उद्देश काहीच नाही भाऊ. समाजात काम करत असताना तुमचे प्रामाणिकपणा, तुमचा विश्वास आणि जनतेबद्दल असणारी तुमची निष्ठा, या तीन गोष्टी जर तुमच्याजवळ असल्या तर मला नाही वाटत की बा राजकारणात कोणता व्यक्ती आपल्या विरोधात आपल्याला उभं करून आपल्याला संपवेल का स्टंट करून संपवेल का पैशाची आतषबाजी करून संपवेल.
हं.
माणसाचं काम आहे, माणसाला तारत असते. ज्या विरोधकांनी जे काही करायचं असेल ते त्यांचा मानसिकतेचा प्रश्न आहे. मीच उभा राहतो, मी निवडून आलो, मी जनतेचे कामं करतोय. त्याच्यामुळे मला माझ्यावर माझा विश्वास होता, माझ्या कामावर माझा विश्वास होता आणि माझ्या प्रामाणिकतेवर माझा विश्वास होता, म्हणून मी निवडून आलो. आणि याही पुढे राजकारणात माझा प्रामाणिक जनतेसोबत असलेल्या पर प्रामाणिकपणा, माझं काम करण्याची पद्धत आणि सद्भावना, मी उठल्यापासून ध्यानात घ्या. एखादा व्यक्ती तुम्ही म्हणतोय की आता तुम्ही आज बँकेचे अध्यक्ष झालात, राजकारणात तुम्ही हे झालात, तुम्ही सरपंच झालात, पण त्याच्या मागं उद्धव भाऊ आमच्या मागं त्याच्या मागं आमचा त्याग बी भरपूर आहे. तुम्ही आम्हाला पाहिला लहानपणापासून.
हो,
तुम्ही आता पत्रकार असेल, तुम्हाला वीस वर्ष झाले मेहकरमध्ये, तुम्हाला खडन खडा माहिती आहे. मेहकरमध्ये आम्ही कपडे घालून अकरा वाजेनंतर आल्यानंतर तुम्ही जिथं जिथं असता तिथं तिथं आम्ही असतो.
बरोबर.
तुम्ही तहसीलमध्ये गेलं तर आम्ही आहेच, तुम्ही कोर्टात गेलं तर आम्ही आहेच, तुम्ही पंचायत समितीत गेलं तर आम्ही आहेच. म्हणजे याचा अर्थ आम्ही आमच्या कामासाठी येतो का?
जनतेच्या कामात.
जनतेच्या कामासाठी येतो. जनतेला त्याची जाणीव आहे. सकाळपासून झोपेपर्यंत आम्ही जनतेचं काम करतो, त्याच्यामुळे आमचा विजय होतो आणि जनता आम्हाला निवडून देते, असं मला एक माझं एक वैयक्तिक मत आहे.
सरपंच झाल्यापासून तुम्ही काही असे आगळे वेगळे निर्णय घेतलेले आहे गावामध्ये. निर्णय घेत असताना काही सुद्धा थोडेफार समजा रोष घेऊन बी घेतलेले आहेत, पण गावाच्या विकासासाठी काही निर्णय चांगले घेतलेले आहेत, काय सांगता येईल का?
आहेच. कसं आहे उद्धव भाऊ, सर्वच लोक सरपंच होतात महाराष्ट्रामध्ये, सर्वच लोक लोकप्रतिनिधी होतात, परंतु लक्षात हा व्यक्ती राहतो की तो काहीतरी कामाची वेगळी छाप पाडून जातो.
बरोबर.
त्याच्यामुळे मी पहिल्यांदा सुरुवातीला निर्णय घेतला. माझ्या गावामध्ये जे छोटे छोटे व्यापारी आहेत ते येत होते, गावाची सुरक्षा त्याच्यामध्ये भंग भंग पडलेली होती, धोका निर्माण होत होता. त्याच्यामुळे मी पहिलाच निर्णय घेतला की बा गावात कोणत्याही व्यक्तीला यायचं असेल तर तुम्हाला ग्रामपंचायतजवळ रितसर नोंद करावी लागेल, तुमचं लायसन जमा करावं लागेल, तुमचा पत्ता आम्हाला माहीत असला पाहिजे, त्यावेळेसच तुम्हाला गावात किरकोळ खरेदी विक्री करायला संधी मिळण्यात येईल.
बरोबर.
ते एक निर्णय चांगला झाला. त्याच्यानंतर मी गावात शौचालयाचा मुद्दा मांडला, तो एक मुद्दा चांगला जनतेने स्वीकारला. त्याच्यानंतर मी लाईनचा मुद्दा मांडला सोलरचा, तोही जनतेने स्वीकारला. आणि आता नुकताच सव्वीस जानेवारीला मी एक हे घेतला, तुम्ही बघितला असेल ते सव्वीस जानेवारीला मी असं ठरवलं की बा आपण नेहमी झेंडावंदन करतो, सिलेक्टेड लोक असे असतात पाच हजार वस्तू, आपण नेहमी झेंडावंदन करतो, सिलेक्टेड लोक असे असतात पाच हजार वस्तीतून की ते आयुष्यातून चार पाच लोक झेंडावंदन करतात.
काय
म्हणून मी एक निर्णय घेतला की बा जो व्यक्ती रेग्युलर घरपट्टी भरेल, जी व्यक्ती रेग्युलर नळपट्टी भरेल, जो व्यक्ती ग्रामपंचायतला सामाजिक कार्य करेल, का जी व्यक्ती एखाद्या देश सेवेसाठी कोणी आर्मीमध्ये गेलं का कोणी पोलीसमध्ये गेलं का एका विशिष्ट क्षेत्रात त्या व्यक्तीने काम केलं, अशा व्यक्ती जे चार पाच व्यक्तीचे कॅटरिया लावून झेंडावंदन करण्यात याच्यानंतर सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, एक मे जेही राष्ट्रीय स्तरावरचे कार्यक्रम असतील ते झेंडावंदन याच्यानंतर मी त्या व्यक्तीच्या हातून करणार आणि त्याचं उद्घाटन मी या सव्वीस जानेवारीला केलेलं आहे.
हं. बरं.
विकास माऊली खोकले आणि परमेश्वर जाधव की ही व्यक्ती आमच्या गावामध्ये रेग्युलरमध्ये टॅक्स, पाणीपट्टी, नळपट्टी, शौचालयाचा वापर करतात. तर यावर्षी आम्ही त्यांची निवड केली. पुढच्या वर्षी आम्ही चिठ्ठ्या टाकणार की जास्त लोकसंख्या जर झाली की बा तुम्ही याच्यावर निवड कशी करणार, तुम्ही चिठ्ठ्या टाकून त्यांचा झेंडावंदन करणार. आणि खूप पॉझिटिव्ह मेसेज त्यामध्ये गेला आणि माझ्या गावाची घरपट्टी नळपट्टी भरण्यास लोकांना सुरुवात केली.
एक राजकारण झालं, गावाचा सरपंच पद झालं, एक सामाजिक कार्य झालं तुमचं, तुम्ही एक सहकार क्षेत्रात उतरले आता. म्हणजे वैष्णवी महिला अर्बनचे अध्यक्ष झाले तुम्ही. आमच्या शुभेच्छा पहिल्या तुम्हाला दिलेल्या आहे, पुन्हा शुभेच्छा.
देत आहे, धन्यवाद.
म्हणजे सर्व गुण संपन्न किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये जे वेगवेगळे क्षेत्र असतात, राजकारण असो, नोकरी तर तुम्ही नाहीच केली म्हणता, नोकरी केलीच नाही.
हो हो नोकरी
एक राजकारण, एक सहकार क्षेत्र, हे दोन्ही क्षेत्र चांगले आहे. माणसाला जीवनामध्ये काही करायचं असेल तर सहकार क्षेत्रसुद्धा आवश्यक आहे. इकडं तुमचा वळायचा उद्देश काय होता?
इकडे वळायचा उद्देश एकच आहे भाऊ की आपण समाजात काम करत असताना किंवा आपल्या जे समाज आहेत छोट्या छोट्या गरजा आहेत समाजाच्या, पाच पन्नास एक लाख, आणि आपला जो घटक आहे आपला घटक व्यवसायापासून खूप वंचित आहे, तर या किंवा छोट्या मोठ्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. सहकार म्हणजे काय भाऊ, लोकांचे पैसे सुरक्षित आपल्याजवळ घेणे, ज्या ज्याचे पैसे ज्याजवळ जास्त आहे त्याचं डिपॉझिट घेणे आणि ज्याला आवश्यकता आहे त्यांना ते देणे, बस दोनच वाक्य सहकारचे वाक्य आहे.
देवाणघेवाण करणे फक्त लोकांच्या माध्यमातून.
दुसरा, लोक जरी सहकारचा मोठा गाजावाजा करत असतील परंतु सहकारचं खास ब्रीद वाक्य एकच आहे, ज्यांच्याजवळ शिल्लकच आहे त्यांचा आपलं आपल्याजवळ विश्वासाच्या नावावर घेणे आणि ज्यांच्याजवळ कमतरता आहे त्यांना ते देणे आणि ते वसूल करून त्यांच्या त्यांना डिपॉझिट देणे, बाकी काही सहकारमध्ये नाही. याच उद्देशाने छोटे मोठे पाच पन्नास हजार एक लाख असे लोक माझ्यासोबत यायचे, भाऊ या बँकेत माझं ते करून द्या, भाऊ या बँकेत माझं हे करून द्या, तिथेही माझं काम व्हायचं. आता काही एका बँकेत तुम्ही संचालक आहे, तुमच्या मार्फतही कामं व्हायचे, पण एक स्वतःचा अधिकार माझ्याजवळ नव्हता.
हं. मग फरक पडतो.
त्याच्यामुळे माझं एक इच्छा होती की बा माझ्या जी जनता आहे की माझ्या जनतेचे छोटे मोठे कामं माझ्या हातून घडावं, मग त्या दृष्टिकोनातून मी सहकारमध्ये पाऊल टाकला आणि आज मी यशस्वीपणे पाऊल टाकतोय तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने.
हं.
आणि खूप गोरगरिबांचे मी ज्यांना आवश्यकता आहे त्यांना खरोखर त्यांच्या पायावर उभं राहायचं आहे, तुमच्या चॅनलमार्फत मी आवाहन करतो की चांगल्या लोकांनी माझ्यासोबत जुटावं, माझ्या बँकेतून कर्जही रीतसर घ्यावं आणि रीतसर फेडावं.
त्याच्यामुळं मी या भावनेने यामध्ये उतरलो आणि ते यशस्वीरित्या पार पाडतोय सध्या. बाकी काही मोठी कल्पना त्यामध्ये नाही.
बरं. काही दिवसातच नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. तुम्ही सरपंच झाले, भाजपच्या संघटनेतून वरच्या पदावर गेले, सहकार क्षेत्रात आले. एक जिल्हा परिषदला तुमची उभं राहण्याची इच्छा आहे का, मानसिकता आहे का तुमची? किंवा एक पुढचं बा वाटतं म्हणजे प्रत्येक क्षेत्रात तुम्ही वरच्या पायरीवर चालत गेले.
<laughs> छान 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 मोठा चांगला प्रश्न केला तुम्ही भाऊ. राजकारणात, समाजकारणात महत्वाकांक्षा जिवंत ठेवणे हे प्रत्येक व्यक्तिमत्व जिवंत व्यक्तीचं लक्षण आहे.
शंभर टक्के.
आम्ही काम करतो तर आमचा उद्देश आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती आता येणाऱ्या काळामध्ये होऊ घातलेले आहेत. निश्चित पार्टीने जर मला संधी दिली, जिल्हा परिषदला जर मला संधी दिली, तर एक युवा नेतृत्व म्हणून, भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व म्हणून, एक महायुतीचं नेतृत्व म्हणून जनतेला निश्चित बदल हवा असतो. मी न निश्चितच सक्षम चेहरा सोनाटी सर्कलमध्ये तुम्हाला दिसेल आणि योग्यरीत्याने मी ते निवडणूक हाताळून शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आमचे महायुतीचे प-, पक्ष आहेत त्यांना सक्षमपणे विजयाची खात्री देऊन निश्चित मी जिल्हा परिषद लढण्यास इच्छुक आहे, याबद्दल कोणतीही शंका नाही.
राजकारणामध्ये किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये माणसाला जर समोर जायचं असेल ते गॉडफादर महत्त्वाचं असते.
Yes yes yes
कोणाचा तरी हात आपल्या डोक्यावर असल्याशिवाय कोणताच माणूस कोणत्याही क्षेत्रात समोर जात नाही.
yes
भाजपमध्ये तुम्ही कोणाला असं मानता की बा यांच्यामुळं किंवा यांच्या मार्गदर्शनामुळे? आता एकाचं नाव तर तुम्ही घेऊ शकणार नाही, तरीसुद्धा किंवा हे लोक आपल्याला हमेशा सहकार्य करतात सुखादुखात, अडीअडचणीत, राजकारणाच्या काही चुका, काही मार्गदर्शन, असे काही लोक जिल्ह्यातले तुम्ही सांगू शकाल का?
Bharatiya Janata party ही व्यक्तिनिष्ठ पार्टी नाही, प्रथम गोष्टी ध्यानात घ्या. ही व्यक्तिनिष्ठ प-, प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी, नंतर मी, असे आमच्या पार्टीचे संस्कार आहेत.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे गॉडफादर हा पार्टीमध्ये जास्त शब्द लागू होत नाही, परंतु विशेष प्रेम करणारे काही नेते असतात.
बरोबर
विशेष प्रेम करणारे भारतीय जनता पार्टीमध्ये विशेष काही नेते असतात. त्यामध्ये जिल्ह्यातील सर्वच संजू भाऊ कुटे आपले माजी मंत्री आहेत, त्यांना मला लहानपणापासून म्हणजे राजकारणात सहकार्य केलं, शिकवलं, सहकार्य करतात. त्यानंतर आमचे स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर होते, त्यांनी आम्हाला खूप सांभाळलं, त्यांनी खूप सहकार्य केलं. आता त्यांचाच वारसा सततपणे आपले आकाशभाऊ फुंडकर चालवत आहेत. ते आता सध्याचे कामगार मंत्री आणि अकोल्याचे पालकमंत्री आहेत, ते पण आमच्या मोठ्या भावासारखंच आहे. श्वेताताई आमचं विशेष आमच्यावर प्रेमाने लक्ष असतं.
बरोबर.
तर आमचं काय आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये इथं आमदार खासदार आमचे युती महायुतीचे असल्यामुळे, मित्रपक्षाचे असल्यामुळे <clears throat> विशेष लक्ष ते आमच्यावर देत होते आणि खूप कमी वयात आम्ही भारतीय जनता पार्टीची सुरुवात केली मेहकरमध्ये. त्यामुळे आम्ही खूप सर्वांचे आवडते आहोत. सर्वच नेते आमच्यावर विशेष प्रेम करतात आणि सर्वच नेत्यांचं आमच्यावर लक्ष आहे जिल्ह्यातल्या.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून एक सहकार म्हणजे बँकेच बँकेचे ग्राहक किंवा तुमच्याकडे येणारे ग्राहक आणि एक जिल्हा परिषदच्या माध्यमातून तुमच्या सर्कलच्या मतदारांना काय आवाहन कराल?
आव्हान एकच करील की जिथे जिथे योग्य व्यक्तीला संधी मिळेल तिथे तिथे योग्य व्यक्तीने योग्य व्यक्तीची निवड करावी.
आणि एका चळवळीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला की जो सतत आपल्यासोबत काम करण्यास जुटण्यास तयार असतो, चोवीस तास चोवीस तास अवेलेबल असणारं व्यासपीठ असते किंवा आपण फोन लावल्यानंतर का बँकेत गेल्यानंतर यांना शोधायचं काम नाही, अशा व्यक्तींना जनतेने संधी द्यावी आणि माझ्या सहकार खात्यामध्येही व्यक्तीने जोडावे आणि राजकीय व्यक्तीने राजकीय राजकीयमध्येही मला जनतेने आशीर्वाद द्यावे आणि ते देतील असं मी निश्चित तुम्हाला सांगतो. एवढंच आवाहन करतो की मी आपल्या सेवेसाठी येत आहे, मला स्वीकारा. धन्यवाद.
ते शंकर भाऊ गायकवाड आपल्यासोबत एक भाजपचं काम करतात, ते गावचे सरपंच आहेत. अतिशय कमी वयामध्ये त्यांनी सर्व क्षेत्रामध्ये उ- उंच अशी भरारी घेतलेली आहे. भरारी घेत असताना आपल्या पक्षाशी एकनिष्ठ राहून, मित्र पक्षाशी सुद्धा एकनिष्ठ राहून, अं, कधी गटबाजी न करता, जर गटबाजी होत असली तर ती आपसामध्ये मिटून घेऊन एक पक्ष वाढवणे गाव विकासासाठी आणि आता सहकार क्षेत्रात वैष्णवी महिला अर्बन अध्यक्षपदाच्या माध्यमातून त्यांनी सहकार क्षेत्रातही एक पाऊल ठेवलेलं आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांची निवडणूक लढण्याची इच्छा आहे. मात्र वेळेवर राजकीय घडामोडी काय होतात हे सांगता येत नाही. मात्र त्यांची मानसिकता जिल्हा परिषद निवडणूक लढविण्याची आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.